व टेंबू योजनेतील चार गावासाठी पाण्याची योजना त्वरित सुरू कराव्यात त्यांचं टेंडर काढावं यासाठी हा सर्व पक्षीय नेते मंडळी कार्यकिर्ती मंडळी त्या ठिकाणी काळ्या पिठे जाऊन उपोषणास बसले पहिल्यांदा मी पत्रकार बंधूंचं अभिनंदन करतो की त्यांनी या आमच्या कार्यक्रमाला सर्वांनी आमचा पाठिंबा दिलेला तुम्ही जेवढी प्रसिद्धी माध्यम चांगली प्रसिद्धी द्या तेवढं आमचा पत्र मुंबईशी चांगला होईल बागच्यावरचा बैठकीचा वृत्तांत तुम्ही अतिशय चांगला दिला त्यामुळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन उपमुख्य एक मुख्यमंत्री मी तुमची सगळी कातळणं पाठवून दिली आणि असे प्रसिद्धी माध्यम जर चांगलं असेल तर शासनापर्यंत पोचायला आम्हाला सोपं जाते आज तेवढी ते चार गाव आहेत त्या चार गावाला खरं म्हणजे आज तुमचे देवणींचे सरपंच नाही ते माझे सरपंच मला वाटतं सरदार उपक्रम त्या सर्वात मला दोन तीन वेळा मुंबईमध्ये येणार आहे सचिवपर्यंत गेले की आमची गावं ते समावेश समाजस्थळात हा लोक किंवा लोकं लोक आले तिथं म्हणजे नवालवाडीची लोकं आहेत बिवणूरची लोकं आहेत क्वाडीखिंडीचे लोक आहेत फक्त सिंगणाचे लोकं नाहीत मी चार गावापैकी तीन गावची लोक आहेत एका गावचे लोक आहेत आणि आमच्या पासष्ट गावातील बऱ्यापैकी लोकांनी त्या ठिकाणी हा दुःखस्थिती दाखवलेली आहे योजना मी पहिल्यांदा सांगितली तर राजकीय भाषण कोण करू नका राजकीय भाषण केलं की प्रत्येकाला वाटतं की माझ्यामुळे पाणी आलं त्यामुळे सगळ्यांनी सही सरे योजने घेता सगळ्यांनी मिळून आपल्याला योजना राबवायचे आणि हो योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि सर्व पक्षाचं एकमतही अपेक्षित आहे एक पक्ष किती छोटा आहे काय मोठा आहे न बघता प्रत्येक पक्षाने जर एक एका स्वरात जर गायन केलं तर ते गायन जसं चांगलं होते तसं आपल्या सगळ्यांनी मिळून एका सुरात म्हैसाळमधली विस्ताराची पासष्ट गावं चेंबू योजनेतली चार गावं या गावा, एकोणसत्तर गावासाठी आपण तालुक्यामध्ये सर्वपक्षीय नेत्याने आवाज उठवला पाहिजे आपली पहिल्याच बैठक झाली चांगला वृत्तान दिला पहिल्या बैठकीमध्ये ठरलं आपलं की पहिल्या बैठकीमध्ये बैठक करायची लोकांना सांगायचं आता ही दुसरी बातमी आंदोलनाचा आपला दुसरा टप्पा आहे हा उपोषणाचा दुसरा टप्पा आहे त्याच्यानंतर तिसरा टप्पा जो होईल तो रस्ता रोपाचा होईल आणि त्या तालुक्यामध्ये सगळे रस्ता म्हणजे चक्का जाम झाला आपण म्हणू संपूर्ण तालुक्यामध्ये रस्ता रोपोचा कार्यक्रम होईल आणि माझ्या माहितीप्रमाणे तेवीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे शिवजयंतीच्या निमित्तानं त्या सॉरी तेरा फेब्रुवारीला हा एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी संपूर्ण जत तालुक्यामध्ये आपण रस्ता रोपो करायचा आहे तिथं उंदेला रस्ता रोख होईल वाडग्याला होईल शंकाला होईल मुचंडेला होईल इकडं ब्लूरला होईल आणि इकडे जमलं तर शेडावला आणि ढपलापला करू आणि या जतमध्ये सोलनकर चौकामध्ये आपलं उपचार होईल हाच झाला आपला तिसरा टप्पा चौथा टप्पा आहे सगळ्या सर्व पक्षाच्या वतीनं प्रचंड असा मोर्चा काढू आपण आणि शासनावर अशा पद्धतीनं दबा आणू की जत आरोपीची तीव्रता अतिशय गंभीर आहे या चार टप्प्यामध्ये जर शासनाला जाग नाही आली जर या दोन्ही कामाचे केंद्र नाही निघाले तर आपल्याला बहिष्काराचा हात्यान उभारावं लागेल पहिल्यांदा लगेच आपण बहिष्कार करत नाही शासनाला ह्या चार टप्प्यातून शासनाला आपण जागा करण्याचा प्रयत्न करतो आणि आता दुसरा टप्पा आहे तिसरा टप्पा रस्ता रोपोचा आहे आणि चौथा टप्पा मोर्चाचा आहे आणि पाचव्या टप्प्याला आपल्याला बहिष्काराचा हात्यान उभारायचा आहे तोपर्यंत आपण त्या बहिष्काराचे वापरत आहे परंतु शासनाने आवडत चेंबूचे चार गावचं केंद्र काढावं आणि आमच्या वंचित पासष्ट गावचं केंद्र काढावं मगाशी एक मुद्दा एक सरकारने आम्ही काही टोकन मांडला खरं म्हणजे एखाद्या गावाला पाणी सोडण्यासाठी तुम्ही आंदोलन न करता पासष्ट गावच्या लोकांचा विचार करा ना मधी मारग्याला फक्त कॅनल काढले आणि उडकीच्या तयार केलं काय उपयोग झाला तुम्हाला विस्तारित पैशाला म्हणजे धोडा आहे सण काय सरेन आले काल मला वाटतं बालगागाने उपोषण केले काही गरज नाही छोट्या छोट्या गावात पुथेन करायचं पाणी जवळ दिसते थोडं करा मग अशा साईडला डोळ्यामध्ये की एकोणीस टोकेची योजना आहे वास्तविक पाता अशा कुठल्या योजना होणार नाहीत हे योजना बाहेर ज्याला खर्च म्हणतो त्या खर्चाला परवानगी आहे त्यामुळे मी कुठल्या तर दबावला मध्यंतरी तुमच्या मालिकाला प्रयत्न झाला हे खरं म्हणजे निवडणुकीचा स्टंट एवढं लक्षात ठेवा यामुळे एखाद्या गावाला पाणी मिळेल पुढच्या सगळ्या गावाला पाणी मिळत आहे आपल्याला काय करायचं आहे सगळ्या पासष्ट आणि चार गावं याच्या टेंबूची अशा एकोणसत्तर गावासाठी एक राबवायचे कुणीतरी उठतो आणि म्हणजे असेल तर एखाद्या गावासाठी रस्ता रोको करायचा प्रसिद्धी माध्यमातून लोकांची दिशाभूल करायचं असा प्रयत्न न करता डिलरशिप कोण करते हे महत्वाचं नाही कोणी याचं नेतृत्व करा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग होते आता दोन टप्पे आपले संघर्षाचे झालेले आहेत आंदोलनाचे झालेले आहेत तिसरा टप्पा रस्ता रोकोचा होईल चौथा टप्पा प्रचंड मोर्चाचा होईल आणि मग घ्यायच्यानंतर जर सरकारला जाण आलेली नाही तर आपल्याला लोकशाहीमध्ये बहिष्काराचा हात उभारायचा आहे कारण असताना बहिष्कार घालायचं नाही लोकशाहीमध्ये मताचा आपल्याला एक हक्क दिलेला आहे तो हक्क बजावणं बी आपलं कर्तव्य आहे त्यामुळं ही शासताना जाणीव होण्यासाठी ही आपल्या आंदोलनाची दिशा आहे तेव्हा कुणी या करू नये आज बऱ्यापैकी सर्व पक्षाचे लोक आले सर्व पक्षाचे नेते सुद्धा आपलं थोडं तुमतून गातच त्याच्यात खरं म्हणजे वास्तविक पातळीची गरज नाही आहे कारण इथे तर तुम्हाला तुमच्या पक्षाचे तुमचा नेता काय केला तुमच्या नेत्यांनी ने काय केलं कोण म्हणते हिरे परिषदे आणलं मगायचं कोणतं बोललं विद्यमान तुमच्या पतंगीने बोललं काय तरी इथं माले माले बोला बा तुम्ही आमदारांनी हे केलं अरे केलेलं सांगायला इथं बोलू नका काय करायचं आहे तेवढ्यासाठी बोलू ना इथं आता आपल्याला काय करायचं आहे राहिलेलं एकोणसत्तर गावाला जर पाणी आलं जर तालुका मी नेहमीच सांगतोय महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतोय एवढी क्षमता आपल्या घर तालुक्याच्या शेतकऱ्यामध्ये आहे गेली एवढी वर्ष आपण संघर्ष करतोय त्यात आत्ता कुठं म्हैसाळची पहिली योजना जरा पूर्वत्वास आलेली आहे अजूनही पा आपली पासष्टन एकोणसत्तर गाव टेंबूचे धरून एकोणसत्तर गावांना अजूनही पिण्याची टंच आहे मला जे सांगितले जे आपल्याला सदतीस गावामध्ये आज त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते म्हणजे एवढी भयानक अवस्था पिण्याच्या पाण्याची जर असेल तर शेतीच्या पाण्याची व्यवस्था काय असेल याचा आपण विचार करावा लागेल म्हणून आज सगळ्या पक्षाची लोक आपल्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी आलेत मी खरं म्हणजे पहिल्यांदा त्याला मनापासून धन्यवाद देतो की तर राजकीय भाषण आपल्याला करायचं नाही राजकीय भाषण करायचं म्हणजे आज राजकारण बोलू शकतो पण पृथ्वी ते राजकीय भाषण करून आपल्यामध्ये विस्कळीत पण आणायचं नाही सगळ्याची आपल्याला गरज आहे सर्व पक्षाची गरज आहे छोटा मोठा लहान मोठा सत्ताधारी काय आम्हाला गरज नाही त्याच्यात सत्ताधारीमध्ये आम्ही जरी असलो तरी आज पक्षाच्या जनतेच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे त्यामुळे सगळ्यांनी जर त्यात सत्ता वगैरे काही न म्हणतात आज जसं तुम्ही सगळ्यांनी त्या कार्याभिती राहून आंदोलनामध्ये सहभागी झाला तसं भविष्य काळामध्ये एकोणीस फेब्रुवारी बरोबर आहे ना एकोणीस फेब्रुवारीला जत तालुका चक्का जाम आंदोलन करण्यात येईल एकोणीस फेब्रुवारीला सगळ्यांनी लक्षात ठेवा प्रत्येक गावामध्ये मुक्कामाला गेलेली असते त्याच ठिकाणी थांबेल याची व्यवस्था करा आणि आम्ही सगळे काय करते ठराविक गावामध्ये ठराविक ठिकाणी रस्ता रोको करतो आणि संपूर्ण तालुका चक्क जाम करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया त्याच्यानंतर मग मोर्चा आहे त्याच्यानंतर मग बहिष्कार आहे टप्प्यातप्यानं आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झाल्याबद्दल किंवा सर्वांना सर्व पक्षाच्या नेते मुलींना आपले राजकीय मतभेद अधिक असतात राजकीय विचार वेगळे असतात कोण कोणाचं जाणं जातं हे आपल्याला गरज आहे तुमचं आसन न करता आज ह्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर आपण सगळेजण एकत्रित आले त्याबद्दल सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं ज्या ज्या वेळेला आणखीनं पुण्याची जर शंका असेल ती विलासराव जेतकेपाचे नेतृत्व असेल हे डोक्याचं काढून टाकतात ज्याला कुणाला याचं नेतृत्व करायचं असेल त्याने खुशाल करावं त्याच्या हाताकडे मी काम करायला तयार आहे तुमचं आपल्याला पाणी मिळालं पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची आपली गरज आहे त्यामुळे पुन्हा एकदा मी पत्रकार म्हणतो ना सांगतो की ही बातमी तुम्ही चांगल्या पद्धतीने हायलाईट करा तुमची सगळी कारणं आम्हाला मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांना पाठवा लागते आणि त्या कात चेहरा मारून ते तार परत खाली येतात त्यामुळे आपण चांगली बातमी द्यावी अशा प्रकारचे तुम्हालाही विनंती करतो तुम्ही पाठीमध्ये दिल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि आपण सर्व काळाचे कार्यकर्ते मगाशी कोणतरी गर्दी करणे गर्दी मोर्चाची वेळेला करायचे आता गर्दी करायची गरज नाही आता फक्त सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते त्यांचीच तेवढी आज आपण इथं कुपोषणाला बोलवलेलं आहे रस्ता रोपमध्ये त्या ना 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 त्या गावाचे लोक करतील आणि त्याच्यानंतर मोर्चाला मात्र तुम्हाला न भविष्य न बुतो असा मोर्चा आम्ही त्यानंतर ठरवू पण हे सगळं आचारसंहिता लागायच्या आत करू एवढं मात्र फक्त लक्षात ठेवा एकदा आचारसंहिता लागू झाली की शासन मग हालचाल करत आहे त्यामुळं लगेच आपण मिटिंग नंतर आज लगेच कुपोषण बोलले लगेच आता एकोणीस फेब्रुवारी काय बोलत आहे की जेवढ्या गतीनं आपण आंदोलन करू तेवढ्या गतीनं आपलं आंदोलनाची दिशा आणि जनतेचा विचार हे शासनापर्यंत पोचायला मदत होईल कारण मी सगळ्यांना विनंती करतो आम्ही जे प्रोग्राम आखलेला आहे त्या प्रोग्रामात सगळ्यांनी सहभाग घ्या छोट्या छोट्या गावासाठी इथं तोळू फोडलं की पाणी येते तिथं बांध घातलं की पाणी येते इथे कॅनल केलं की के पाणी येते हे तुमच्या डोक्यातनं काढून टाका सगळ्यांना पाण्याची गरज आहे सगळ्यांनी मिळून विस्तारित म्हैसाळ योजनेची पासच गावं केम चार गावं त्या गावासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न करूया हे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र